नमस्कार, CITYNEWS चैनल में आपका स्वागत है। हमारे साथ में संजय गवाळे जो शिवसैनिक है। 20 सालों का 30 सालों का सफर है राजनीति का, जिसमें शिवसेना, मनसे और फिर वापस शिवसेना के पास में इस प्रकार का कई पदों को निभाते हुए आज हालांकि शिवसैनिक है लेकिन कार्य दिनेश बुब का कर रहे हैं, क्योंकि दिनेश बुब भी शिवसैनिक है ऐसा उनका मानना है। जबकि दिनेश बुब शिव अभी जो वर्तमान में सीट है महाविकास आघाड़ी की, एक प्रकार से हम शिवसेना से बंडखोरी भी कह सकते हैं, लेकिन उनका बंडखोरी का इसलिए नहीं कहता कि वो कहते हैं कि मैं शिवसैनिक अभी हूँ, टिकट मुझे प्रहार ने दिया और प्रहार के और दिनेश बुब शिवसैनिक है, इसलिए ये भी दिनेश बुब का काम करना चाहते हैं। और दिनेश बुब क्या है और क्यों दिनेश बुब को चुनना चाहते हैं, हम जानेंगे इनसे संजय से। सबसे पहले जानते हैं कि आपका शिवसेना मनसे और शिवसेना का सफर कैसा रहा, क्या फर्क रहा शिवसेना और मनसे में, शॉर्ट में एकदम।
शिवसेना मी जेव्हापासून मला समजते तेव्हापासून मी शिवसेनेमध्ये आहे आणि तेव्हापासून मला भगवा समजते. माझे पूर्ण अख्खी खानदान शिवसेनेमध्ये होती आणि शिवसेनेचं हे जे रक्त आहे हे कुठेही जर गेलं तरी शिवसैनिक हा ओळखायला येते. त्याच्यामुळे त्याला कोणा काही जर बदलून गेला तर कुठल्याही पक्षात गेला तर तो शिवसेनेचं त्याचे गुणधर्म काही कमी होत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही माझ्या म्हणजे आजोबापासून आम्ही शिवसेनेचं आहे.
आणि मनसेमध्ये गेले होते तुम्ही,
मनसेमध्ये गेलो होतो. आमचे जे माननीय खासदार होते आनंदराव अडसूळ साहेब यांनी यांच्या पुत्रा मोहापोटी जे त्यांच्या मुलासाठी दर्यापूर मतदारसंघामध्ये उमेदवारी आणली होती, त्याच्या विरोधात आम्ही बहिष्कार करून आम्ही मनसेमध्ये जॉईन केलं होतं. गोपाल चंदन माझे मावस भाऊ आहेत दर्यापूरचे, त्यांच्यासाठी त्यांनी मला सांगितलं की बाबा माझ्यासोबत काम कर, म्हणून मी त्यांचं एक माझा रिलेटिव्ह आणि माझा जवळ माझा मावस भाऊ असल्यामुळे मी त्यांचं काम केलं होतं.
यानी आपके जो खासदार थे शिवसेना से थे, उन्होंने शिवसेना से आपको उनके व्यवहार कारण शिवसेना से आप अलग, उनके व्यवहार कारण और भी जब आप थे तो मेरे ख्याल से दिनेश बुब भी उस समय राष्ट्रवादी से थे वहां पे, उसके बाद में.
नाही, त्याच्यानंतर. हा, दिनेश भाऊ त्याच्यानंतर होते, त्याच्या पूर्वीची गोष्ट करताय. आम्ही दर्यापूरमध्ये जवळपास 7-8 लोक कॅन्डिडेट होतो. आमची रंगशारदाला मुंबईला मुलाखत झाल्या. त्या मुलाखतीमध्ये आम्हाला अडसूळ साहेबांनी प्रेशर जाणून आम्हाला सांगितलं की त्या आपला गायगोलेला तिकीट भेटते, गायगोल्याला सांगितलं की त्या वानराला तिकीट भेटते, वानराला सांगितलं संजय गव्हाळला तिकीट भेटते, कोणाला सांगितलं बाबरेकरला तिकीट भेटते.
आणि नंतर लास्टमध्ये अभिजित अडसूळला तिकीट आणून घेतले.
आणि त्यांनी आम्हाला हे असं सांगितलं. मग आम्हाला असं वाटलं की बा नाही, मग त्याच्यापेक्षा अभिजित अडसूळ बा आम्हाला खूप चांगले उमेदवार राहतील, म्हणून आम्ही ते एक का विचार केला की बा याला दिल्यापेक्षा बा अभिजित अडसूळ का बरे आहेत, चुकीचे आहेत, म्हणून त्यांनी आमच्या असं पूर्ण लिहून घेतलं आणि स्वतःच्या मुलासाठी उमेदवारी आणली.
आताही शिवसेना ही महाविकास आघाडीमध्ये, महाविकास आघाडीचं इथं बलवंत वानखडे एक उमेदवार आहे आणि तुम्ही त्यांच्यावर बगावत करून दिनेश बुबचं काम करत आहात का?
नाही, काय असते माहित आहे का, पक्ष हा अत्यंत गरजेचा आहे, परंतु काही वैयक्तिक रिलेशन असतात. दिनेश बुब हे अमरावती शहरामध्ये असं व्यक्तिमत्व आहे, तो कुठल्या पक्षाचा पाहत नाही, कुठला कार्यकर्ता पाहत नाही, कुठला जवळचा नातेवाईक पाहत नाही, फक्त हे पाहते की आपल्या जवळ जोडलेला माणूस आहे, त्याला आपलं म्हणून समजते आणि त्याला अहोरात्र कुठल्याही परिस्थितीत मदत करते आणि मदत करताना ते कुठला भेदभाव करत नाही, या जातीचा त्या धर्माचा असा वाद करत नाही. त्याच्यामुळे आम्हाला दिनेश बुबचे माझे वैयक्तिक असे रिलेशन आहेत की माझे फॅमिली रिलेशन आहेत. दिनेश बुबनी मला, मी जेव्हा अमरावतीला आलो, माझं गाव दर्यापूर मतदारसंघामध्ये लखाडगाव म्हणून गाव आहे, मी जेव्हा अमरावतीला आलो मला कोणी लाईक करत नव्हतं, तेव्हा दिनेश बुबनं माझ्यामध्ये काय गट्स पाहिले काय माहिती, त्यांनी मला तेव्हा मला करंगडी दिली. त्या करंगडीच्या भरोश्यावर मी आज शहरामध्ये माझं स्वतःच असतं
म्हणजे अमरावतीमध्ये तुम्ही सेनामध्ये आले दिनेश बुबमुळे.
नाही. कसं आहे, शिवसेनाचा मी म्हणजे ओरिजिनल कार्यकर्ता होतोच, परंतु कुठंतरी एक आधार पाहिजे असते, कोणातरी काहीतरी असं बेस पाहिजे असते, ते बेस मला दिनेश भाऊ आणि सुधीर सूर्यवंशीच्या माध्यमातून मला मिळाले.
किती वर्ष होते दिनेश सोबत तुम्ही?
दिनेश भाऊ सोबत मी जवळपास 94-95 पासून दिनेश भाऊ सोबत आहे.
त्यापासून लगातार दिनेश भाऊकडे आहे, म्हणजे व्यक्तिगत आहे, पक्षाचं काही हे नाही.
मी
दिनेश भाऊ राष्ट्रवादीमध्ये गेले.
मनसेत गेलो होतो तरी मी कुठलंही कॉर्पोरेशनमध्ये सर्वात जास्त मनसेमध्ये आंदोलन केले आणि कुठलंही आंदोलन असं म्हणजे वादविवाद होईल किंवा कुठल्या गोष्टीनं वाद निर्माण होतील असे केले नाही. दिनेश भाऊच्या मार्गदर्शनातून मी आजपर्यंत मनसेत असताना कामं केले. त्याच्यामुळे मला तरी असं दिनेश भाऊने कधी असं परक म्हणून समजलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटलं आज दिनेश भाऊच्या पाठीशी उभं राहणं मला गरजेचं आहे, म्हणून मी ते पक्षाला थोडं बाजूला ठेवून मी दिनेश भाऊच्या पाठीशी उभा आहे.
आपके बोलने के अनुसार दिनेश बुब एक सामाजिक कार्यकर्ता है और अपने नज़दीक के लोगों के लिए कभी भी काम के लिए हमेशा तैयार रहता है। अब एक सामाजिक कार्य करना, गांव में सैकड़ों लोग सामाजिक कार्य करते हैं, तो हर व्यक्ति तो खासदार के लिए खड़ा नहीं हो जाएंगे। फिर दिनेश बुब में क्या विशेष है कि खासदार के लिए खड़े, तो आप उनका महाविकास आघाड़ी छोड़ के दिनेश बुब का काम करें, क्योंकि कहीं तो पार्टी का प्रेशर आप पे होगा, पार्टी से आपको निकाला भी जा सकता है।
त्याचं नाही कसं पार्टीतून काढलं त्याचं काही हे नाही आहे, कारण शिवसैनिक हे पद कोणी काढू शकत नाही. शिवसेनेचं पद हे शिवसैनिक हे सर्वात मोठं पद आहे. राहिला दिनेश बुबचा, दिनेश बुबला का उमेदवारी, तर दिनेश बुब हे असं व्यक्तिमत्व आहे की दिनेश भाऊ सोबत मातोश्रीला मी आता गेल्या एक महिन्यापासून सतत 3-4 चक्रा झाल्या. मला आमच्या वरिष्ठ पदा वरच्या आमच्या शिवसेनेच्या नेत्यांनी आम्हाला जे जे आश्वासन द्यायला पाहिजे ते दिलं, परंतु आम्हाला शेवटपर्यंत हे कोडं समजलं नाही की बा काँग्रेसला उमेदवारी देण्यामागचं रिझन काय. एक आपल्याकडे शिवसेनेकडे सक्षम उमेदवार असताना आज दिनेश बुब हा इथून तर मेळघाटपर्यंत, मेळघाटमध्ये दर्यापूरमध्ये पूर्ण मतदारसंघात प्रत्येक शिवसैनिकाच्या परिचित असल्यामुळे आणि चांगलं नेटवर्क असल्यामुळे सक्षम आहे, पूर्ण शहरात सर्वांच्या म्हणजे घराघरात गेलेला दिनेश बुब आहे. याला नाकारण्याचं तिकीट अजून आम्हाला हेच नाही कळलं की का कारण आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की दिनेश बुब चर्मकार समाजाचा आम्हाला जुळला आहे. मी चर्मकार समाजाचं नेतृत्व करतो. चर्मकार समाजाला कोणी हेच नाही दिली, उमेदवारीच दिली नाही. त्याच्यामुळे आमचं खोट्या आहेत, त्या खोट्या आहेत.
आहे ना, नवनीत राणा चर्मकारच आहे ना. ते कोर्टाने ऑर्डर कशी, तुम्ही कशी खोटे म्हणता त्याला?
नाही, कोर्टाने
कोर्टाने दिलेलं आहे ना ऑर्डर, कोर्टाने त्याच्या जात व्हेरिफिकेशन
ऑर्डर, हे कोर्टाने ऑर्डर दिली, हे जनतेच्या दरबारात आता काही दिवसात कळेलच. परंतु त्यांनी त्यांच्याकडे जर खरंच जातीचं सर्टिफिकेट ओरिजिनल असेल, मी त्यांना खुला चॅलेंज करतो, ओपन चॅलेंज करतो.
कशाबद्दल कोर्टाने त्यांना हे दिलेलं आहे?
मी त्यांना आता काय आहे, आता काही काही गोष्टी आपल्याला सर्व सार्वजनिक बोलता नाहीत, परंतु तुम्हाला एक सांगतो, जनतेच्या दरबारात त्या खोट्या ठरतील आणि मतदार त्यांना खोटं ठरवतील की त्यांच्याकडे खोटं सर्टिफिकेट आहे. आम्ही प्रूफ करून दाखवू जनतेच्या दरबारातून.
नहीं, सर्टिफिकेट का ठीक है, एक जात प्रमाण पत्र है, उसका और काम का क्या संबंध? काम में कहाँ कमी रही? काम तो किया ही उन्होंने.
कोणतं काम केलं?
नहीं, सर्व जो खासदार ने करना चाहिए, सारे जो एक खासदार ने करना चाहिए.
कोण कोण केंद्र
और पिछले 10 सालों में सबसे पॉपुलर, पिछले 5 सालों में पॉपुलर खासदार रही है.
पॉप्युलर असून चालत नाही ना. जनतेच्या म्हणजे जनतेच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, आज रोजगारासाठी अमरावती जिल्ह्यात त्यांनी कुठलाच पाऊल नाही उचललं. शेतकऱ्याचा आपल्या कॉटन मार्केटचा माल रस्त्यावर पडला तर त्याच्यासाठी कुठं आंदोलन नाही केलं, कुठलं कुठलं निवेदन दिलं नाही, कलेक्टरला भेटलं नाही. आणि साधे मूलभूत प्रश्न आहेत, त्यांनी जे मेट्रो ट्रेन चालू केली होती ते दाखवले, ते दोन दोन ऑटो एकाला एक जोडले, तर सांगितलं की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही मेट्रो ट्रेन आपल्या अमरावती शहरात चालू करू. आजही विद्यापीठाची सडक पडलेली आहे. ते आपल्या अचलपूरचा फिनले मिल आहे, या मिलमधून अनेक लोकांना रोजगार भेटते. त्याच्यावर प्रश्न कुठं प्रश्न केंद्र आपल्या याच्या संसदमध्ये उचलला नाही. त्याच्यानंतर आपल्या इथं स्काय वॉक आहे, स्काय वॉकमुळे चिखलदऱ्याच्या अनेक लोकांना रोजगार भेटते. त्या रोजगारासाठी त्यांनी साधं एक पत्रव्यवहार सुद्धा केला नाही. त्याच्यानंतर अमरावतीची सुतगिरणी बंद पडलेली, त्याला सुतगिरणीच्या पहिल्या रोजगारांना त्या
अब तो क्रिकेट का ग्राउंड हो गया वहाँ पर सूतगिरणी, अभी क्या बचा वहाँ पे?
मी स्वतः त्या
अब तो पूरा पूरा वहाँ खेत बन गया है.
तेच सांगतोय, सुतगिरणीच्या याच्यामध्ये त्यांनी काय भ्रष्टाचार केला हे लोकांना माहित आहे. ते त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी हे म्हटलं होतं, रविभाऊ राणांनी हे म्हटलं होतं, जर जोपर्यंत मी सुतगिरणी चालू करणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मी तोपर्यंत
भातकुली तहसील का बोले थे वो तो.
सुतगिरणीचं सुद्धा म्हटलं होतं. आम्ही त्याच्या साक्षीदार आहोत. मागच्या पंचवार्षिकला आम्ही पूर्ण आमच्या माणसाला तुम्हाला आम्ही ते व्हिडिओ देऊ. त्याच्यानंतर आपला याचं हे आपला फिनले मिल म्हटलं होतं, कुठंच चालू केलं नाही, रोजगारासाठी शून्य आहेत. आपल्या नांदगाव पेठचे काही असे प्रोजेक्ट आहेत गुजरातला गेले, पण यांनी साध्या मोदीच्या शब्द विरोधात एक शब्द सुद्धा उगारला नाही. कारण यांना फक्त देवी देवतेच्या भरोश्यावर राजकारण करायचं आहे आणि यांना दुसरं काही रोजगार नाही आहे.
दिनेश बुब इसमें किस प्रकार से देखते हैं? सारे जितने प्रॉब्लम बनाए, क्या दिनेश बुब आने के बाद में वो सॉल्व करेगा? ये जितने भी आपने प्रॉब्लम बताए उनकी क्या, अभी वो एक सामाजिक कार्य करता है, राजनीतिक व्यक्ति नहीं है उनका. हमने भी देखा कि उनका पूरा समाज क्षेत्र में कार्य रहता है, ब्लड डोनेशन में, रुग्ण सेवा में, आई के इसमें, लोगों के इसके ऑपरेशन करना, यानी एक आम नागरिक की जो यानी बीमारी से जो समस्या ज़्यादा ज़्यादा उनके लिए पहचाना जाता है उनको, तो ये और राजनीति क्या किस प्रकार मिक्स करते हैं, यानी फिर सामाजिक कार्य पीछे हट जाएगा।
काय आहे, माणसाला कुठलंही काम करत असताना काहीतरी शस्त्र पाहिजे असते. शस्त्र म्हटलं म्हणजे एखादा जसं आता जर आमचे दिनेश बुब जर खासदार जर झाले, संसदमध्ये आपल्या इथं अनेक लोकांना आजही इरविनमध्ये एका खाटीवर 2 पेशंट राहतात, ब्लडची व्यवस्था नाही, CT scan machine बंद आहे. त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी खासदार आमदार असणं गरजेचं आहे. दिनेश बुबचे आता सध्या हात बांधलेले आहेत, आम्हाला एवढा विश्वास आहे जर दिनेश बुब जर निवडून आले तर आपल्या अमरावतीची आरोग्य सुविधा 100% सुधारेल, आम्हाला एवढी गॅरंटी आहे. त्याच्यामुळे दिनेश बुबला खासदार करणं गरजेचं आहे. राहिला रोजगार, दिनेश बुबला तळागाळातला म्हणजे खालचा माणूस ओळखते की याला म्हणजे नेमकं काय कशाची गरज आहे. त्याच्यामुळे दिनेश बुब स्वतः त्याच्याशी जवळ जाऊन रोजगार निर्माण करतील असं आम्हाला गॅरंटी आहे.
आपने कहा कि दिनेश बाबू जब से आप शिवसेना तब से जानते हैं, क्या विशेषता और दिनेश बुब की जो अभी लोकसभा के उम्मीदवार के रूप में आप उनको देखते हो? क्योंकि सामाजिक कार्य मैंने समझ लिया आपसे, एक सामाजिक है। देखो लोकसभा में जाना तो राजनीति, कूटनीति है, साम दाम दंड भेद सब लगता है। सीधा व्यक्ति है कि भाई ठीक है मैं समाज से का हुआ कर रहा हूँ, आप मुझे वोट दे दो, लोग कैसे वोट देंगे उनको? एक उतना फिर पावर भी क्रिएट करना पड़ेगा ना, क्या उसमें देखा आपने?
दिनेश बुबचं असे हे तुम्ही जे बोलले याचं उत्तर असं आहे, दिनेश बुब शहराच्या शांततेसाठी गरजेचं आहेत. शहरात असे अनेक प्रकार आहेत की आपल्या इथं काही दिवसापूर्वी हिंदू मुसलमानात झगडा झाला, दिनेश भाऊची महत्त्वाची भूमिका होती. दिनेश भाऊंना दोन्ही समाजाला एकत्र करून समाजातले दोन समाजाला ते निर्माण होणारी थांबवली. उदाहरण सांगायचं झालं तर आपली ती मालटेकडी, मालटेकडीवर आजही तुम्हाला माहिती आहे तिथे दर्गा आहे, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. त्या शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी एक वर्षभर स्मारक म्हणजे तिथं पूर्ण लोकांना प्रवेश बंद होता. अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम समाजाला आणि आपल्या हिंदू समाजाला एकत्र बसून तिच्या पद्धतशीर बसून तोडगा काढला आणि शहरात म्हणजे शांतता कशी राहील हे जर असं उदाहरण जर घ्यायचं असलं तर दिनेश भाऊ घ्यायला काही हरकत नाही.
दिनेश बाबू का हिंदुत्व हम भी पिछले 25 सालों से देख रहे हैं। अभी पूरा देश हिंदुत्व के आधार पर चल रहा है, पूरा देश में जो एक लहर चल रही है मोदी के साथ में हिंदुत्व की। अब दिनेश बाबू का हिंदुत्व और बीजेपी का हिंदुत्व, इसमें दिनेश बाबू कहाँ फिट बैठते हैं?
हा, दिनेश भाऊचं हिंदुत्व असं आहे, मुसलमान जरी असला तो आपल्या देशातला सर्वात पहिला हिंदू आहे. मुसलमान म्हणून त्याच्याकडे कधी बघत नाहीत. दिनेश भाऊ फक्त हे पाहतात की आपल्याला सर्व समाजाचा आपल्याकडे माणूस आला पाहिजे, आपण त्याला आपल्या परीने जेवढी मदत होईल तेवढी केली पाहिजे, असं दिनेश भाऊचं प्रेम आहे. आणि राहिलं हिंदुत्व, देशात काय चालू आहे आम्हाला त्याचं काही नाही, देशातलं हे बेगडी प्रेमचं हिंदुत्व आहे. त्यांना फक्त दोन समाजात तेढ निर्माण करणारं मोदी साहेबांना आपल्या नवनीत ताईंना फक्त करायचं आहे. यांना फक्त माझा एकच प्रश्न आहे की यांनी फक्त सामान्य माणसाच्या हितासाठी अमरावती फक्त एकच 1 2 4 5 उदाहरण आम्हाला सांगा, आम्ही त्यांचं समर्थन करू. अमरावती या 5 वर्षामध्ये त्यांनी कुठलंही जर सांगायचं तात्पर्य जर झालं तर आपल्या राजापेठच्या उड्डाणपुलावर तिथं संभाजी महाराजाचा पुतळा त्यांनी बसवतो म्हटलं योग्य नाही आहे.
संभाजी महाराज पुतळा बसवायचा तुम्हाला, तुम्ही आपल्या शहरात असे बरेचसे स्क्वेअर आहेत, तुम्ही तिथं शिवाजी महाराज संभाजी महाराज स्मारक तयार
त्याचा जे त्याच्या नियमामध्ये बसत असेल ते.
नियम नाही, नियमात बसत नाही ते कुठल्याच परिस्थितीत आणि येणाऱ्या जाणाऱ्याला हे होते म्हणजे अडथळा तयार होते आणि ते योग्य जागा नाही आहे. तुम्हाला स्मारक करायचं आहे तर आपल्या अमरावती शहरात क्षेत्रीय तलाव आहे, त्याच्यानंतर आपलं वडाळी तलाव आहे, तुम्ही करा ना तिथं. तिथं का नाही करत? फक्त तुम्हाला राजकारण करायचे, राजकारणाची पोळी शेकायची आहे फक्त. आम्ही रविभाऊला हे म्हणू नका करू. शहरात शांतता राहण्यासाठी आपल्याला फक्त एक माझी शहरवासियांना प्रत्येकाला विनंती राहील की जे शहरात जर एक चांगला जर आपल्याला आदर्श निर्माण करायचा असेल, आदर्श जर खासदार जर बघायचा असेल, आदर्श जर आपल्याला व्यक्तिमत्व जर आपल्या शहरात निर्माण करायचं असेल तर दिनेश बुबला आपल्याला निवडून द्यायला लागेल.
दिनेश भाऊ प्रहार से खड़े हैं, मूल में अभी भी शिवसैनिक है. आपने कहा कि शिवसैनिक कहीं कभी यानी उसको जैसे पार्टी से निकाला नहीं जाता है, शिवसैनिक शिवसैनिक कहता है. अब प्रहार के साथ में प्रहार की और इनकी विचारधारा कैसे मिलेगी?
प्रहार म्हणजे काय, शिवसेनाच आहे. बच्चू कडू हे जुने शिवसैनिकच आहेत आणि शिवसेना फक्त एक त्याला एक ब्रँड भेटलेला आहे फक्त प्रहार. शेवटी शिवसेना आणि आपल्या प्रहारचे विचार एकच आहेत.
यानी ये बोलना है कि शिवसेना का एक लड़का है करके, एक पुत्र करके एक
हा, फक्त काय माहित आहे काय, शिवसेना आणि प्रहार हे एका नाण्याच्या बाजू आहेत. परंतु विषय असा आहे की प्रहार हे आपल्या लोकल मातीतला आहे, आपल्या अमरावतीच्या मातीतला आहे. लोकलमधलं असल्यानंतर 2 मिनिटं आपण बच्चू भाऊला फोन केला, 2 मिनिटं उपलब्ध होऊ शकतात, ब्लडची व्यवस्था होऊ शकते, कुठली दवाखान्याची कुठली अडीअडचण असली लगेच होऊ शकते. आपण मुंबईच्या लोकांना फोन नाही करू शकत ना. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की प्रहार आणि शिवसेना हे एकाच नाण्यात दोन बाजू आहेत आणि प्रहार सोबत आपल्या विदर्भातला प्रत्येक माणूस जुळलेला आहे. प्रहारचे बच्चू भाऊचे खूप लोक चाहते झालेले आहेत. त्यांना माहित आहे की हा शेतकऱ्याचा आवाज उचलणारा फक्त प्रहारच आहे, गोरगरिबाचा आवाज उचलणारा फक्त प्रहारच आहे, अपंगाला न्याय मिळवून देणारा फक्त बच्चू भाऊच आहे. त्याच्यामुळे काही असं शिवसेना आणि की प्रहारमध्ये असं डिफरन्स नाही आहे.
युवा का देखा जाए तो आज की युवा पीढ़ी पूरी की पूरी मोदी की फॉलोअर है. उनको लगता है कि पिछले सरकारों ने भ्रष्टाचार किया, सिर्फ मोदी सरकार है जो सारे भ्रष्टाचार को हटा रही. इसमें युवाओं को मोदी सरकार के खिलाफ दिनेश भाऊ किस प्रकार उनको कन्विंस करेंगे?
त्याचा विषय असा आहे, काही दिवसापूर्वी एक 2-4-6 महिन्यापूर्वी मोदी साहेबांनी जाहिरात केली, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. परंतु आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे यांची गॅरंटी काहीच नाही, यांचा परिवार यांच्यासोबत नाही आहे. यांनी बायकोला सोबत लग्न करत असताना बायकोला सुद्धा वचन दिलं होतं की मी तुझ्यासोबत 7 जन्म राहील, पण ते कुठे गॅरंटी केली? ती गॅरंटी सुद्धा गॅरंटीचा पार्ट होता ना तो. देशातल्या लोकांना काय गॅरंटी देता तुम्ही? देशातल्या लोकांना तुम्ही 15 लाख रोजगारांचा हे दिलं तर 2-3 कोटी रोजगार देऊन करू दिलं तर कुठे गेली तुमची गॅरंटी? हा काळा पैसा तुम्ही देशात आणतो म्हटलं, कुठे गेली तुमची गॅरंटी?
तुम्ही नीरव मोदीला जे काळा ब्लॅक मनी आहे तो देशात आणतो म्हटलं तर कुठं कुठे गेला? तुमची 2000ची नोट तुमची फेल झाली, तसे तुम्ही फेल होसाल.
सफेद मनी भी बाहर चले गए। नहीं, युवाओं को जो अभी आज मुख्य मुद्दा सारा ये चल रहा है कि पुरानी जो सरकार थी जिन्होंने 70 साल राज किया, उसमें उनके भी 5 साल आ गए, किनके बीजेपी की जो किया था अटल बिहारी की, तो वो भी आ गए कि सब भ्रष्टाचारी थे पूरे पूरे पुरानी सरकार पूरी सब सब भ्रष्टाचार के, और भ्रष्टाचार का पूरा पूरा ये 10 साल में पूरा किया। कितने लोगों को तो अभी अंदर कर दिया, कितने लोगों पे सीबीआई लग गई, कितने लोगों को ईडी लग गई। ये भ्रष्टाचार के खिलाफ पूरी ये सरकार है और युवा पीढ़ी वो भ्रष्टाचार को समझ रही कि पूरा, तो वो पूरे पूरे भी मोदी के साथ में। मैं बोल रहा हूँ इन लोगों को आप दिनेश भाऊ के लिए कैसे कन्विंस करोगे? दिनेश भाऊ सारे भ्रष्टाचारों से दूर है, भ्रष्टाचारियों के साथ में लड़ेंगे।
आम्हाला एवढं माहिती आहे, दिनेश भाऊ अमरावतीमध्ये परिवर्तन नक्की घडवतील. आपल्या आपल्या भारतातली सर्वात मोठी इंडस्ट्रीज आपल्या नांदगाव पेठला आहे. 2,500 हेक्टरची जमीन आहे पडलेली. अनेक प्रोजेक्ट इथं येऊन पडलेले आहेत. या केंद्राच्या नाचक्की धोरणामुळे, स्टेट गव्हर्नमेंटच्या नाचक्की धोरणामुळे आपल्या अमरावतीचे जर असे काही रोजगार उद्योग जर पकडले तर आता सध्या या 2-4-6 महिन्यामध्ये दोन आपल्या प्रकल्प गुजरातमध्ये गेले. हे प्रकल्प आपल्या अमरावतीला कसे भेटतील? आपल्या इथं अनेक असे रोजगार उद्योग आहेत की आपल्या MIDCमध्ये आणू शकतो. आपल्याकडे जागा उपलब्ध आहे, आपल्याकडे इंडस्ट्री एल तयार आहेत, परंतु केंद्राच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या चुकीच्या धोरणामुळे आपल्या इथं कोणी येत नाही आहे. आणि फक्त याच्यासाठी एकच पर्याय, दिनेश बुब आपल्या स्थानिक लोकांना रोजगारासाठी आम्हाला गॅरंटी आहे की नवीन काहीतरी प्रोजेक्ट इथं 100% आणतील. राहिला याला मोदी साहेबांनी त्याला अंदर टाकलं, त्याला अंदर टाकलं, तो सर्व राजकीय पार्ट आहे. त्यांनी फक्त स्वतःच्या उल्लू म्हणजे स्वार्थापोटी ईडीची धवस देऊन फक्त सत्ता स्थापनेसाठी फक्त यांनी आतमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे यावेळेला मोदीचं जे मोदी गॅरंटी कार्ड आहे हे चालणार नाही. आमचं फक्त दिनेश बुबचंच कार्ड चालेल आणि प्रहारचं कार्ड चालेल. आपल्या मातीतला माणूस आहे. येणाऱ्या काळात जर आपला इथं खासदार जर निवडून आला तर आम्ही मुंबईच्या लोकांना अमरावतीला बोलवू, असं बच्चूभाऊचे शब्द आहेत. जे आज आपल्याला कुठल्याही कामासाठी मुंबईला जावं लागते, मंत्रालयीन कामासाठी म्हणा किंवा सेंट्रलच्या कामासाठी दिल्लीला जावं लागते. आम्हाला एवढी गॅरंटी आहे, जर आपला जर अमरावतीचा खासदार जर निवडून आला तर 100% हिवाळी अधिवेशन एखादं कुठलं अधिवेशन अमरावतीत भरतील, आम्हाला एवढी गॅरंटी आहे बच्चू भाऊ.
दो बड़ी यूनिट, दो बड़े यानी पावरफुल लोग, बीजेपी और कांग्रेस, इसके बीच में दिनेश भाऊ है, बराबर। इन दोनों ताकतवर लोगों से लड़ने में कितनी शक्ति लगी है, उसको बचाने का क्या प्रयास है अपने पास में, क्योंकि दो बड़ी शक्ति है।
काय झालं? काय झालं माहिती आहे काय, मागच्या 20-25 वर्षाचा इतिहास जर बघितला तर आमचे गुडे साहेब इथं खासदार होते.
रासू गवई पण खासदार होते. वोट बँक तेव्हाही होतं, वोट बँक आताही आहे. तेव्हा गुडे साहेब का निवडून येत होते? त्याच्या मागचं जे रिझन होतं तेच रिझन यावेळेला दिनेश बुबसाठी लागू होणार आहे. राहिला बीजेपीचा पार्ट, बीजेपीवाल्यांना जो नौटंकी करून ठेवली या 5 वर्ष शहरामध्ये, जे वातावरण गढूळ केलं आहे, त्या गढूळाला यंग जनरेशन, युवा वर्गाने ठरवलेलं आहे की आपल्याला बीजेपी कुठल्याच परिस्थितीत नको. जर शहरात जर शांतता जर ठेवायची असेल तर त्याला एकमेव पर्याय आमचे आझाद मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब आजही आदर्श घेण्यासारखा आहे. विदर्भातून अनेक गावातून लोक फक्त दिनेश बुबची फक्त मिरवणूक बघायला येतात. अनेक लोक असतात, कुठलाच म्हणजे काही हे नसते त्याच्यामध्ये, म्हणजे पैसे उधळपट्टी नसते, कुठले पिक्चरचे गाणे नसतात, कुठलं अतिरेक नसते आणि शिस्तीत आणि मस्तीत मस्त बढिया समारोप होते. तो समारोप पाहण्यासाठी जसं दिनेश बुबची रॅली निघते इथं, तशीच आम्हाला असा विश्वास आहे की दिनेश बुब हे यावेळेला परिवर्तन नक्की करतील शहरात.
बहुत विश्वास के साथ में इस बार परिवर्तन के लिए दिनेश बुब को वोट मांग रहे हैं संजय गवले। आने वाली 26 तारीख को अब क्या गणित बैठता है ये तो आने वाले 4 तारीख को मिलेगा। 26 तारीख को आपके वोट मत पेटी में बंद हो जाने हैं और उसके बाद 4 तारीख को इसका रिजल्ट आना है। अब 26 तारीख तक कितने प्रयास होते हैं, क्योंकि अभी तो चुनाव शुरू हुआ है, अभी उसकी रंगत बनेगी। 20 तारीख, अभी 17 तारीख को श्री राम जयंती है, उसके बाद में कल बाबा साहब अम्बेडकर की जयंती होगी। तो ये सारे त्यौहार के साथ में, क्योंकि हिंदुत्व के त्यौहार है, इस हिंदुत्व का त्यौहार कितना असर डालता है आने वाले चुनाव पे, ये तो अब समय बताएगा। क्योंकि हिंदुत्व की लहर, श्री राम मंदिर, ये सारे मुद्दे चुनाव में निश्चित रूप से कैश किए जाएंगे। ऐसे में दिनेश बुब कितना जोर मारते हैं, आने वाला वक्त बताएंगे। आपने आके हमारे स्टूडियो में दिनेश भाऊ के बारे में बताया, आपका बहुत बहुत धन्यवाद।